आजी, हा जो कचरा काऊन टाकला? हे झाडून झाडून घे आणि सगळा कचरा पेटून दे, म्हणजे स्वच्छ होऊन जाईल नाही तर.
हो माय बाई, ये इकडे ये, तिकडे नको जाऊ. वीस काटाची रात झाली आता. ये इकडे, एका जागी बसत जाय बरं. नाही तू आली नाही 4-5 दिवस झाले तर गमे ना मले. हा, आली तर चालली तिकडे उगिरे हुसके आले. इकडे कचरा आहे आणि तिकडे कचरा आहे. असू दे, आहे तर माझा नाही होत. मायले ते झाडून. हा, तो मायले झाडून दे म्हणा. आजीच्या घरातले कचरा झाला, झाडून दे म्हणा. हा, बल्ली गेली चालेल मुकडा नव्हती. ये बरं, तिकडे हुसकू नको काही बिचारे. ये चुकाट्याचं ये येते बस उजड वाजडी. ये बा, ये बाई, मी तुला गोष्ट सांगतो.
अगं आजी, कसला असला की इचुकाटा येते, स्वच्छ केले की नाही येत. इथं काय कर आजी, या अंगणात आहे ना स्टाईल टाकून घे पूर्ण, म्हणजे कसं झाडायला तुला सोपं. माझ्याकडे झाडू आहे की नाही, मोठावाला झाडू, मग तसा झाडू आणायला लावीन मी पप्पाले तुझ्यासाठी. मग तू झाडूनच झाडत जात जा, मग कचराही होणार नाही.
<laughs> आव गप्पेल तो बापाले टाकेल ना मग ती स्टाईल आता. हा, चालली मोठी अंगणा स्टाईल टाका लागते तिले. चाल्या घरी आहे का व?
मग तू बघितलं नाही का? माझ्या तर मागच्या अंगणात पण आहे, समोरच्या अंगणात पण आहे, घरात पण आहे आणि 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 किचन मध्ये पण आहे.
<laughs> पण आहे, पण आहे, बस होती. चालली मोठी पण आहे पण आहे करतो. कोणती बाकी ओढतो व? आ, कोई स्पष्ट बोलशील मायनी दे. लग्नाला ये लोक आता बापाले का बराबर हुंडा द्यायला लावतं का काय सांगा? एका तागड्यात पोरगी एका तागड्यात पैसा. हा, पोरावाला म्हणणार नाही का? पोरीला बोलताच तर येत नाही, पोरगी बाकी ओढते. आम्ही नाही करत अशी पोरगी, असं म्हणतील लोक.
मला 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 काय कशाला करावं लागते? मीच करणार ना लग्न, मग मला कोण काय म्हणणार? मीच म्हणणार.
<laughs> बस माय मावले बस. तो या आजीच्याच विचार आहेस तू. तुझी आजी अशीच होती माय बाई, वशली बुडी अशीच होती खरं ना. तिच्याच वाणी झाली तू. एक सबूत तो आजी खाली ना जाऊ दे. वच्छला बुडीच आहेस व माय, बस खाली.
अगं आजी, माझ्या आजीचं नाव गंगूबाई आहे. वचला माझी आजी नाहीये. कोण आहे वचला?
ओ my हो, तो आजीचं नाव गंगू वहिनी. अ वच्छला तो आजीची सासू, तो बापाची आजी, तो बापाच्या आजी वाणी झाली तू. तुझी पणजी <laughs> त्या गाड्या पाहिली माय, तुझी पणजी तो वाणीच होती. लयच शातीर, एक नंबरची बडबडी. कोणत्याही कार्यक्रमात आली त्या कार्यक्रमाला रंगत आलीच पाहिजे. पण मन मिळावं बी लय होती बरं तो आजी, लय मन मिळावं होती माय, लय साजरा स्वभावाची होती मस्त माय. आमच्या घरी तर हमेशा दूध दही असं धाडून देत जाय. <laughs> मी नाही नाही त्याला गे ये बुडी बसे गोट सांगे.
तू कोणा गावाला गेली होती? मग तू काय नवीन झाली होती?
ओ my, आता इले का पोऱ्या पहिल्यापासून सांगू का? काही नाही, तुझी आजी मापेक्षा मोठी होती ना वनिधी. तो आजीचं लग्न पहिले झालं, ते पहिले आली या गावात. मागून लग्न झालं, मग मी मागून आली. मग मी मागून आली तर मग मला मी नवीन नव्हती का?
मग तू लग्न करून इथेच का आली ग आजी? आणि माझी आजी पण इथेच का आली लग्न करून? दुसरीकडे पण जाऊ शकले असते ना?
माय बाई व निधे, बिना तापीची चक्कर आणतो तू. अहो माय, होती नाही येऊ तर कुठे जाऊ? हा, तू आबा होती तर मग मी कुठे जाऊ माय? हा? <laughs> झालं का तुझं जेवण खाऊन झालं का? तुझी माय हिंडत तशी ना तिकडे शोधत अशी ना तुले, तिला सांगून आली ना?
हा, माझ्या मम्मीनेच सांगितलं की जा आजीकडे जा, बस थोडा वेळ, आजीला म्हणा गोष्ट सांग, मग माझी मम्मी येणार मला घ्यायला.
असं का? बरं, तर माझं रांधण गिंधन राहिलं वाटते म्हणून तुला दिलं झाडून इकडे. तुला तर अभ्यास नाही काही, आता शाळेत गेले जा लागे ना, आता ताप बसली तर बरं वाटते तुले. आता शाळेत जा लागे ना मग?
नाही, माझे पप्पा म्हणतात पूर्ण ताप बसल्याशिवाय जायचंच नाही, कारण माझ्या अंगात थोडी थोडी ताप आहे ना. मग मी स्कूलमध्ये गेली तर ते वाढणार नाही का? मग दुसऱ्या मुलांना पण होती ना, म्हणून मी जाणार नाहीये.
हो, नाही तर तू तर लय पळत सुटतो शाळेत. तसंही शाळेच्या नावानं तो अंगावर काटाच उभा राहते बरं निधे. काही सांगू नको, तो बापाचा पैसा निरा पाण्यात गमावून राहिली. मारे तो फी भरते, माय इंग्रजी शाळेत टाकलं आणि गाडीचं भाडं आणि त्या शाळेची फी, आणि तू काय शाळा शिकत नाहीस निधे, तू काही म्हण, तुला चितच नाही ना शाळेत.
अगं आजी, चीत नसते, ऍडमिशन असते, ऍडमिशन. तू स्कूलमध्ये गेली नाही का कधी? स्कूलमध्ये चित कशाला असणार आहे? स्कूलमध्ये ऍडमिशन घ्यावं लागते. ऍडमिशन घेतली की मग आपल्याला ते येऊ देतात.
माय बाई, दोघी आजी नातीची बसली का माय मीटिंग आज? माय बाई व निधी, जमली का बाई ताप? आ <laughs> ये वसंती ये. हो माय, कोणी नसलं सोबती की ये असतेच माय मले. हो, ये असली की सारे दुनिया भराची इले गप्पाच पाहिजात फक्त. <laughs> ये बस. झाला का स्वयंपाक गिपाक? जेवण झाले ती माय घरी तर लवकर होते. हो माय, जेवण खावणं झाले, भांडे कुंडे घासले, सारं झालं. आता काय, एवढ्या लवकर काय अंग टाकलं तर टीव्ही ते काही धाड नाटक नाही चालू, काही नाही. म्हटलं जाऊ द्या, चला आते बाई जवळ जाऊन बसा. तर तुमचे झाले का जेवण? हा, झाले माय जेवण. बुडा सकून वाकून जेवती बातच ते गोळी घ्यायला लागते तर मग मी बी जसं उजेडे वाजेडेच रांधतो, खरं सांगतो. मग अंधार पडला की नाही मग काही सुचत नाही. उजेडे वाजेडे जसं सुचते जसं, मग मी लवकरच रांधतो माय. हे तर वावरातून येतात माय, रांधण सुरू असते. इमली म्हणते आम्ही आता चहा पितो, आता आता आम्ही हे करतो. म्हणजे तुम्ही प्या माय चहा. 7 7 आणि 7:30 वाजता चहा पितात माय. निधी याच्या निधी चालू माय तोंडात इमलीच्या घरी. अन त्याच्या उबार मग गप्पा आणि गोष्टी, त्याच्या उबार स्वयंपाक करतील, मग जेवते. माहिती एक एक झोपते त्याच्या घरचे, ते भांडे घासते स्वयंपाकाचे तर रात्री जेवायचे. पाय हो आते बाई, आता ते भाऊले आले उशीर होते ना. ॲटोची काही ते गिरीप भेटली, काही सवाऱ्या भेटल्या तर उशिरा येतात ते. रात्रीचा ॲटो लय माय उशिरा आला. ते आले की त्या वडाच्या खाली पिक पिक वाजवतात ना, म्हणून माघारी बरोबर आवाज येते. रात्री तर मला लय 11:30 12 वाजले होते काय, ते डाय आला ॲटो गावात. मग ते डाय ते येत असतील, मग हे जेवत असतील आणि मग आता जेवल्यावर भांडे घासणं, कुंडे घासणं लय पुरते ना, मग उशीर होत असेल तिच्या घरी. सरक व नाती, सरक माय जशी पुढे.
हो, बस ना शांता आजी, बस ना. श्याम आला नाही अजून आहे ना?
नाही माय, श्याम नाही आला आता. श्याम येईन माय आता सारं निरे पिरे करून. हो, आता त्याच्या मायला थांबाच लागलं असेल ना. आता कोण थांबीन? तर का भावजाई नाही, कोण नाही, तर मग आता बहीणलेच करून यायला की ना समजा. हो, आता काय ते सत्यनारायण केलं आणि ते बस टाकली की चालली नाही. हो, शेगावला गेले ना काय? हो, आलता ना तिचा रात्री फोन, शेगावला गेलतो म्हणे दर्शनाले. अन, आता हे किती मग आता का बाई, तुला काही अभ्यास गिभ्यास नाही का?
मी शाळेतच थोडी चालली मी. मग मला अभ्यास नाही आहे, कारण मी शाळेतच नाही चालली ना. मला ताप ताप होता ना, मला ताप असल्याचे मला अभ्यास पण नाही आहे.
बस मग आजीजवळ गोटी ऐकत. <laughs> हो माय, काय आता येते ना आता ते. तिची मावशी तर येते नाही म्हणते. तिची मावशी म्हणते घरी जातो म्हणते, मग येतो. मी म्हणलं माय या तर नाही म्हणतात बाई त्या बाई. आता आता ते तिच्या सुनीले दिवस आहेत की काय, तर जातो म्हणे घरी. म्हटलं पाय बाई आता कोणाला आपापलं राहते. तर आलता त्या मावशी, तिच्या मावशीचा फोन, तर सांगत म्हणे पोराचा फोन आला. आता सुनीले दिवस आहेत म्हटलं तर पोराले वाटत असेल ना माय घरी. हा आता तिचाही आराम गिराम अमकं ढमकं काही करू सुरू लागेल. एक बाई असली घरात तर फरकच पडते ना. आणि मला वाटते पहिलाच टाईम आहे तिचं. पहिल्यांदा मला वाटते आते बाई पडले होतं, दोन दोन तीन खेप झालं तिचं. मग आता हे राहिलं तर मग आता त्या बाई म्हणत नाही मग बाई आता काही येत नाही मी. कसं सकाळी पोरगही म्हणेन ना की तुला माहीत नव्हतं का असं आहे तरी तू आली नाही असं. आता कसं असते शेवटी. म्हटलं हो म्हटलं बाई आता आमचं निभलं म्हटलं माय, लय तुम्ही आधार दिला, लय लय काय. आता त्या बाई किती दिवसाच्या आहेत माघरी. हा पुरं बायत पण हे ते समजा झालं ना आता. म्हटलं बाई आता आमचं करतो म्हटलं आम्ही, तसं काही नाही म्हटलं माय, आता तुम्ही जा म्हटलं माय. तुम्हाला आता गरज तुमच्या सुनीची, कारण आता सुनीले पाहता एवढ्या राहिले दिवस. हा तर काही हे नका करू म्हटलं, तुम्ही टेन्शन नका घेऊ, समजा भागते म्हटलं आता. तर आता काय वजे वजे शिटवी कामाला लागते. हा, चालते आता आपलं राडगड ग. हो नाही हो ते तर आहेच माय, ज्याला त्याला आपापलं पास लागते. हो बरं आहे माय बाई. हो त्या बाई सांगतच हो, त्या मधवीले नाही म्हणत काही. लाईनेले मला वाटते पोरगं आहे नाही, आणि मोठ्याले दोन पोरी आहेत, आणि मधवीलेच काही नाही म्हणे सांगत त्या बाई. मारायचं म्हणत तिचं जे राहिलं की पडतेच म्हणत. तर चालू आहे मग दवाखाना आहे ते जाऊ दे माय, बरं झालं माय, देवाच्या कृपेनं सुखरूप साजरं व्हा माय, सगळं साजरं नाही. हो माय, मग काय तर माय बाई, नाही तर काय तर तेवढ्या आणि त्या बाई जशा दुःखीच आहेत. आता कोणाला वाटते ना हो. आता कसं आता शेवट तेवच असते माय, लेकरं बाकरायचं घरदार चांगलं असो, त्याचा येल गगनावर जाऊ, लेकरं बाकरं सगळे आनंदानं राव नाही तर या बाकी दोघांचं चांगलं आहे म्हणे, लेकरं गिकरं मस्त आहेत म्हणे. लायनाचं पोरगं जसं आता सटकर झालं म्हणे शाळेत टाकतील. आणि तो लायना आता तिकडेच असते कुठे इंदोरले, आणि ते मंदवाचंच आहे म्हणे जरसं ते. मग ते दवाखाना दवाखाना हे ते चालूच आहे म्हणा सांगत बाई. तू तिकडे वाशिमले असते आणि हा जो मोठा आहे हाच असते फक्त घरी, आणि हाच जरा येणं जाणं हे ते हे बाई मोठ्यातच असतात. मंदबाई तिकडे नोकरीवर आहे, काय वाशिमले काही हे करते बी काय तर. आणि तो लाईन नाही तिकडे आहे इंदोरले. हो ना सांगत ना मला सांगत त्या बाई. चल माय बाई उशीर झाला सांग म्हटलं, तिकडून करून आली इकडे तर इकडे काही करीन तसेच भांडे पडेल आहेत. इले भूक लागली इशी. योगिता, अ योगिता.
<laughs> योगिताची आई अतून आवाज देशील योगिताले तर आवाज जात नाही ना, लय दूर आहे ना ते.
अय माय सांग यादच नाही. <laughs> योगिताची लय सवय आहे ना व, ध्यानच नाही. आता आली मी तिकडून घाई घाई कोट्यातून, अन अगदी आल्यावर ते म्हणतेच आई नाश्ता दे ना मग भूक लागली ना मग. माझ्या लक्षात तेच होतं की चाल माहिती भूक लागली शिन करून देतो, काही ध्यानातच नाही आलं जी. <laughs>
ते वाटतेच आता 8-10 दिवस तर वाटतेच. त्यात काय आहे? आज काही करू नको, राहू दे. ते ओशील ना काही त्यातच घेऊ भागून. फालतूचं हे करा आणि ते करा, काही नको करू, राहू दे. हिली योगिताची आठवण येऊन राहिली.
नाही जी, हं, काही बी काय काय भागून काय काय भागून घेता. आणि स्वयंपाक करतो ना आज काही, मग नाश्ता करत नाही मग काय आपल्या दोघायला नाश्ता आणि गिस्ता. हं, योगिताले लागे नाश्ता. हं, जाऊ द्या मग, सारखं तर भाजीन पोळ्या करतो न जेवण करून जाय तिकडे. हां, शेगावला गेलते म्हणे काल दर्शनासाठी.
हो ना, असं असं, चांगलं केलं चांगलं केलं. फोन लावा लागत होता.
नाही, सकून सकून काय फोनला साजरा नाही वाटत. आता ते तिच्या घरी उठली शिन काही करू सुरू लागेन, ते मधातच फोन, हे पोरगी फोनवर बोलत बसून साजरं नाही लागत ना. मग काही लावला नाही जी. काल तिचाच आलता संध्याकाळी 8:30 9 वाजलेच तीन ताक ते आलता म्हणे, आई आम्ही आलो शेगावरून आणि आता जेवायला चालली म्हणे खाली, असं म्हणे मग.
हा हा, असं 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 का? येतो मी वावरातून.
माय वावरात चालले का? तुमचं बरं आहे माय बाई, तुम्हाला वावर आहे, मळा आहे, वावरात गेलं की टाइम बी जाते तुमचा. मी घरी काय माय, आता काल लोक पुरला मला धंदा, आता किती म्हणलं तरी आता काय करू माय, डोक्याचे केस उपटू. हा, मी बी येतो वावरात, थांबा. काही नाही, आता भात पोळ्यान भाजी करतो ना, बा वावरातच घेतो बांधून. हा, तो तेच जीव.
अरे पण मी चक्कर मारून घरी येतो. पेरलं तर कसं निघालं काय निघालं, फवाऱ्याचं काय, मग वावरात गेलं की जरा समजते की कोई मार लागते फवारा काय, ते चक्कर मारून येतो म्हटलं.
असं असं चक्राला चालले का? बरं बरं, मग जा माय, मग काय येऊ मी. मग जा मग, तिथलं मी स्वयंपाक करून ठेवतो. ये जा मग घरी, नाही तर बसा तिकडे कोणी भेटलं तर. तसं आज <laughs> लयच बाई घर सुरू सुरू होऊन राहिलो काय माय, महिना गेला त्याच्यात. हा, काय धूम माय बाई, डोक्षर काय ताण, हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे, हे माय ते काय बापा बापा. आता तर जसं निरामले हलकं भटांग वाटून राहिलं, असं वाटे आता डोक्षात जी काही विचार नाही, घरात काही धंदाही नाही. हा. <laughs>
<laughs> पाय रे, आता ते तर आहे लग्नाचं घर आणि समते वराड चाललं गेलं तर आता.
हो ना जी, मला वाटेस बरं की समजे जण गेले की काही जमणार नाही. हं, तर मी बाईले म्हटलं ना थांब, पण ते तर बापा तिच्या घरचं तर भागतच नाही. हं, त्याच्यानं लयच बाई हे होऊन राहिलं आता. काही काल लोक कसं धंद्यात दिवस गेले, हे आवरू दे ते आवरू दे, वच्चा पसारा तती होता तच्चा पसारा तती होता. आज तर जसं तर काय काय तसं हे नाही. <laughs> तसंही पट्ट्या लय आवरून गेल्या हो माय, रागिनी मनी लय आवरून गेल्या.
हा, काही नसते हे, चालतेच आहे, होते सवय. करा स्वयंपाक गिपाक करा, येतो मग मी जेवण करू. योगिताची आई तुम्ही सांगू तरी शकता, तुम्हाला याद येते पोरीची, <laughs> मला तर सांगता नाही येत. जाऊ दे, त्याच्या घरी सुखात आहे ते, त्याचे संसार बसले, लय मोठी गोष्ट आहे. आपल्या घरचं काय करता, आपलं काय. <laughs> पाखरं मोठे झाले उडून जाणारच आहे ते, त्याचे घरटे तयार होणारच आहेत. आपलं काय का का आपल्या गम्यासाठी का त्याला आपल्या घरी ठेवता का? आणि कोणत्या पोरीचा निभाव झाला बापा बापाच्या घरी, ते तिच्याच घरी आनंदात असते.
काय रे दादा, श्याम पण येऊन नाही राहिला लवकर. म्हटलं श्याम आला की मग आपल्यासोबत खेळायला खेळायला सोबत झाला असता ना. हो ना? आणि माहितीये का, श्याम येणार पण नाहीये. मम्मी म्हणते श्याम श्याम 2 दिवसांनी येणार आहे त्याच्या मामाकडनं. हा, आपण चाललो पण जाणार आहे उद्याला.
जाऊ दे मग तिकडे. त्याला काही गरज होती का त्याच्या मामाच्या घरी जायची? आपण आलो होतो ना आपल्या मामाच्या घरी. जाऊ दे, त्याच्या मामाचं लग्न होतं ना मग म्हणून गेला असेल ना. जाऊ दे, तसाच कुठं काही बोलते बा तो, न्यांग न्यांग करते, पायती सुकरती शिकरती गंदा. जाऊ दे.
ए बाबू, मी म्हणायचं नाही, किती छान आहे ना, क्यूट आहे ना तो. त्याचे हात किती नरम नरम आहे रे, छोटे छोटेसे बोट आहेत त्याचे. नखं बघितले का तू? बापरे, एवढे छोटे छोटेसे आहेत ना. आणि खूप खूप बदमाश आहे तो. नखं मारतो तो. नखाने मला भोकरलं होतं त्यांनी इथं.
हा, लहान आहे ना ते, ते बोकरत नाही ते, तसंच करते ते. त्याला काही समजत नाही. ते आपण बोलतो काही समजत नाही की तो तसाच या या करते. त्याला काही समजत नसते. म्हणे तुला वाटते की तो तुझ्यासोबतच बोलते, तो तुझ्यासोबत नाही बोलत मॅटे, त्याला काही समजत नाही.
तुला तर खूप समजते, समजते त्याला. मला दीदी दीदी असं म्हणते तो, दीदी दीदी. मग त्याच्या भाषेत बोलते तो. तो वेगळी भाषा बोलतो ना रे. तो सध्या अजून आपली भाषा नाही शिकला. तो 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 त्याच्या भाषेत बोलतो. मला दीदी म्हणतो तो. तुला कुठं कळणार आहे? तुझ्यासोबत बोलत नाही ना तो, म्हणून तू तू जडतो.
दे मला बॉल दे. चालली मोठी श्याम बोलते म्हणते. हे बाळे इतकूच खेतभर बरोबर काय बोलणार आहे मध्ये? हागणं नाही समजत त्याला लेकाले. दिवसातून दाखेप तर हाकतेच तो, त्याच्यात फुरसत नाही फिरायले. हागू दे मुतू दे, हागू दे मुतू दे, मग काय बोलणार आहे तो? <laughs> पण लय क्यूट आहे का तो, मला लयच आवडते, मस्त आहे.
हाय ना, हाय ना, लय मस्त आहे की नाही? <laughs> चल ना, चल ना, आपण फोन लावू ना मग त्याला, व्हिडिओ कॉल करू ना मग मामीच्या फोनवरती. मग मामीला म्हणू आम्हाला श्यामसोबत बोलायचं आहे. मग मामी त्याला दाखवतात ना आपल्याला. चल ना, चल ना दादा.
काय पोरो, चला रे जेवायला चला.
मम्मी, तुला फोन देऊ थोड्या वेळासाठी?
आता फोन कशाला? मुकडान जेवायला चला चला. आजीने आलूचे पराठे केले, चला.
आलूचा पराठा, टोमॅटो सॉस आहे का त्याच्यासोबत? केचप नसेल तर सांग, 15 रुपये दे माझो, मी पिचकू घेऊन येतो.
आहे सगळं. चल, काही नाही झालं का दुकाना बिकानात.
फोन दे ना, आम्ही श्यामले फोन करतो ना.
श्यामले नाही करायला लागत आता फोन, राहू दे, झोपला असेल तो.
मम्मी, तो झोपला की नाही तुला कसं काय माहिती? मामी सोबत बोलतो आम्ही. मग तू झोपला असेल तर त्याला झोपेत दाखवते ना मामी, आम्ही व्हिडिओ कॉल करतो ना, त्याला पाहायचं आहे ना मला. हो ना, हो ना, हो ना, म्हणे पाहायचं ना.
अरे बाबा, तू शेगावला गेला, गावाला गेला होता तो, त्याला दगदग झाली असेल. आता झोपला असेल, झोपू द्या त्याला, फोन नका करू, उद्या उद्या करू. हा, आणि चला या जेवायला, रिकामी फोन लावत बसू नका.
ही मम्मी ना अशीच करते. तू कशाला विचारलं तिला? त्याच्यापेक्षा फोन घेतला असता आणि लावला असता की झालं. आतापर्यंत तर फोन लागला पण असता. आज उगाच मम्मीला विचारलं. आता मम्मीने नाही म्हटलं, आता लावायला भेटते का? त्याच्यापेक्षा विचारलंच नसतं तर.
थांब, मी मामाला फोन लावायला लावतो. मामा तर लावतेच फोन. चल मामाच्या खोलीत जाऊ आपण, मामा येईल ना, चाल नो.
अरे हो, चल ना, चल ना, चल. मला माहिती आहे मामा मामाच्या रूममध्ये आहे. चल, आपण मामालाच म्हणू की फोन लाव म्हणून. मग मग आपण बोलूया श्यामसोबत. चल दादा, चल.
ए पोरो, या लवकर जेवायले.
आलो आलो. चल म्हणे, चल मामाच्या खोलीत, मामाला फोन लावायला लावू आपण.